यामध्ये आपण काही पॉईंट्स त्या ठिकाणी दिलेले आहेत. स्वच्छता ॲप जे आहे आपल्या नगरपालिकेचं स्वच्छता ॲप, ते स्वच्छता ॲप ॲप हे जास्तीत जास्त डाउनलोड झालं पाहिजे. मंडळ जी मंडळं जास्त स्वच्छता ॲप डाउनलोड करतील त्यांना त्यानुसार गुण आपण देणार आहोत. आणि या स्वच्छता ॲपमध्ये ज्या तक्रारी येतील त्या काढण्यासाठी वेगळ्या अजून स्वच्छता खात्याच्या, आरोग्य खात्याच्या वेगळ्या टीमची आपण नेमणूक केलेली आहे. त्याचबरोबर गणेश मंडळांनी स्वच्छतेचा संदेश घेऊन काही रॅली असतील, पथनाट्य असतील, नाटकं असतील किंवा त्यांचे आरास देखावे असतील, हे जर स्वच्छतेच्या प्रबोधन करण्यावर असतील तर त्यालाही आपण काही गुण दिलेले आहेत. त्याचबरोबर ओला आणि सुका कचऱ्याचं विलगीकरण त्या मंडळाच्या भागामध्ये होतं की नाही याचंही परीक्षण केलं जाणार आहे. आणि त्याचबरोबर महिलांचा आपल्या गणेश मंडळाच्या परिसरातील महिलांची जर एखादी बैठक घेतली आणि पालिकेच्या सदस्यांना कर्म मार्गदर्शन करण्यासाठी त्या ठिकाणी बोलवलं, त्यालाही आपण काही मार्क दिलेले आहेत की जेणेकरून आपण ही जी स्वच्छ आपलं शहर स्वच्छ राहावं ही जी तळमळ आहे यासाठी काय करायला पाहिजे हे लोकांपर्यंत हे विषय गेले पाहिजे, हा या स्पर्धेचा हेतू आहे. आणि स्पर्धेच्या माध्यमातून गणेश मंडळांच्या कार्यकर्त्यांकडून ही चळवळ घराघरात जाईल आणि आपलं शहर स्वच्छ राहण्याकरता मदत होईल, हा या स्पर्धेचा स्वच्छ हेतू आहे. आपण सांगतो ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा करावा, पण तो का करावा, घराघरातनं तो वेगळा व्हायला पाहिजे. याचं कारण आपण की औरंगाबाद शहरामध्ये जो क कचऱ्याचा प्रश्न निर्माण झाला, कचरा डेपोवरती कचरा खाली करायला जागा नाही इथपर्यंत प्रश्न झाला. पुण्यासारख्या ठिकाणी हा प्रश्न झाला. उद्या आपलाही नंबर त्या ठिकाणी लागू शकतो. आणि मग हे कचरा डेपो, तिथं होणारी घाण, आसपासच्या लोकांना होणारा त्रास, ह्यापेक्षा ओला आणि सुका कचरा जर आपण वेगळा केला, तो ओला कचरा म्हणजे जो कुजू शकतो, ज्याचं विघटन होऊन तो नष्ट होऊ शकतो, त्याचं खत तयार होऊ शकतं, ऊर्जा निर्मिती होऊ शकते, म्हणजे खाण्याचे पदार्थ असतील, वनस्पतीजन्य पदार्थ असतील, हा सगळा ओला कचरा. आणि जो कुजू शकत नाही, प्लास्टिक असेल किंवा थर्माकॉल असेल किंवा काचेचे तुकडे असतील, हा सुका कचरा. आणि हा जर आपण वेगळा वेगळा घरातनंच करू शकलो तर आपण मग त्या ओल्या कचऱ्यावरती प्रक्रिया करून खत तयार करू शकतो. सुक्या कचऱ्यावर हा परत रिसायकल करून तो वापरू शकतो, की जेणेकरून कचरा डेपो ही संकल्पनाच नाहीशी होईल आणि एक चांगलं प्रदूषणरहित शहर राहण्याकरताही त्या ठिकाणी मदत होईल. मग हा सगळा प्रबोधन हे घराघरापर्यंत जाण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन आहे. गणेश मंडळाच्या तिसऱ्या क्रमांकालाही बक्षीस आहेत आणि काही उत्तेजनार्थ बक्षीस आपण ठेवलेले आहेत. मला खात्री आहे की या शहरातील सर्व मंडळं या स्पर्धेत मोठ्या हिरिरीने भाग घेऊन आपलं शहर साफ ठेवण्याचा प्रचार हा सर्व घराघरापर्यंत करतील आणि राहुरी शहर हे अजून चांगलं सुंदर होण्याकरता मदत करतील अशी मला खात्री आहे. जी मंडळं आज इथं आली नसतील त्यांनी राजेंद्र पवार म्हणून आपले स्वच्छता विभागाचे अधिकारी आहेत, त्यांचा नंबर या ठिकाणी घ्यावा, चौऱ्याण्णव शून्य तीन शहाण्णव पंधरा शून्य चार.
त्यांना संपर्क करून जर स्वच्छता ॲप डाउनलोड करण्याविषयी काही मार्गदर्शन हवं असेल तर या नंबरवरती फोन करून त्यांचं मार्गदर्शन घ्यावं. स्वच्छता ॲप डाउनलोड करण्याकरता मदत करतील. इतरही काही बाबी असतील तर त्याचंही मार्गदर्शन ते करू शकतील. आपल्या चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एकदा मी सर्व नागरिकांना, गणेश मंडळांना आवाहन करतो की या स्पर्धेत मोठ्या हिरिरीने सहभाग घेऊन आपलं शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याच्या या मोहिमेत आपण सहभागी घ्या.